त्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे.
नाही, नाही, आपटे भेटत का नाही सांगावं ना.
आपण पाहिलं, आपल्याला धक्का बसला की तो पुतळा उद्ध्वस्त झाला, आज तो फाडला गेला. आणि सांगितलं गेलं मुख्यमंत्र्यांनी, काय सांगितलं? वारा जास्त होता, वाऱ्याचा वेग जास्त होता, म्हणून पुतळा पडला. तुम्ही मुंबईला गेला, इंडिया गेट नावाचा भाग आहे, तिथं साठ वर्षाच्या पूर्वी शिवाजी महाराजांचा पुतळा हा यशवंतराव चव्हाणांनी उभा केला. समुद्र जवळ आहे, अखंड वारा असतो, कधीही त्या पुतळ्याला धक्का बसला नाही. आणि इथं पुतळा उठून एक वर्षसुद्धा झालं नाही. सहा महिन्याच्या पूर्वी तो पुतळा बसवला. देशाचे प्रधानमंत्री आले, त्यांनी त्याचं अनावरण उद्घाटन केलं. आज तो पुतळा उद्ध्वस्त झालेले चित्र आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. आणि त्याचं कारण आता स्वच्छ असं दिसतंय, त्या पुतळ्याच्या निर्मितीमध्ये भ्रष्टाचार झाले आहे. आजचे राज्यकर्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार करण्याच्यासाठी बेशरमपणाची भूमिका घेतात. अशांच्या हातामध्ये महाराष्ट्र द्यायचा नाही, हा निकाल तुम्हाला घ्यावा लागेल. आणि तो निकाल घ्यायचा असेल तर स्वच्छ, चारित्र्य संपन्न आणि लोकांच्या हिताची जपणूक करणारी नेतृत्वाची फळी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण करणं हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे.
नाही, नाही, आपटे भेटत का नाही सांगावं ना. म्हणजे जर आपटे भे आपटे सापडत नसतील, त्यांना लुकआउट नोटीस जाहीर केली, बरोबर ना? आपटे को लुकआउट नोटीस जारी किया है ना, लुकआउट नोटीस जारी केली, लुकआउट नोटीस जारी केली याचा अर्थ पोलिसांच्या हातात तो लागत नाही. मग या राज्यामध्ये गृह खातं, या राज्यामधलं सरकार काय करतंय? महाराष्ट्रातून जर ते पळून गेले असतील ते महाशय, तर त्यांना पळून जायला या सरकारने मदत केलेली आहे. आणि पळून गेले नसतील आणि महाराष्ट्रात असेल तर त्यांना लपण्यासाठी अत्यंत सुरक्षित जागा, जे गेल्या काही दिवसामध्ये अनेक गुंडांचं आश्रयस्थान झालेलं आहे, गुन्हेगारांचं आश्रयस्थान झालेलं आहे. मी मागे बोललो, मंत्रालयाचा सहावा मजला असेल, वर्षा असेल, मी त्या संदर्भातले फोटो, एक फोटोची मालिकाच प्रसिद्ध केली होती मुख्यमंत्र्यांबरोबरच्या. मग वर्षाशिवाय गुन्हेगारांना, अपराधांना हा आश्रय घेण्यासाठी सुरक्षित जागा कोणती आहे? तर वर्षा. नसेल तर तुम्ही अटक करा. का अटक करत नाही तुम्ही? तुम्ही आम्हाला अटक करता, तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना अटक करता, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करता, आमच्यावर खोटे खटले दाखल करता. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं तुटला, तोडला, माझी माहिती आहे साधारण की या पुतळ्याच्या निर्मितीसाठी जे बजेट सरकारकडून मंजूर झालं होतं, काही कोटी काही कोटी, ते बजेट कुठे गेलंय त्यांनाच माहिती. हा पुतळा फक्त दहा ते पंधरा लाखातच बनवला
मात्र सर्वांचं म्हणणं आहे की पण.
असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे, असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. हा पुतळा पंधरा ते सोळा लाखात बनला, पण साधारण पुतळ्यावर पंधरा ते सोळा कोटीचं बजेट मंजूर झालं होतं.